नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, जायकवाडी धरणाची सकाळची सहा वाजताची अपडेट आलेली आहे. आज आहे चार सप्टेंबर दोन हजार चोवीस, सकाळी सहा वाजताची ही अपडेट आलेली आहे. सकाळी सहा वाजता जायकवाडी धरण हे नव्वद पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के भरलेलं आहे. जायकवाडी धरणातून आता कुठल्याही क्षणी विसर्ग करण्यात येऊ शकतो, परंतु तत्पूर्वी तुम्हाला एक माहिती ही देणं अत्यंत गरजेची आहे. मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यातील गंगाखेड आणि इतर परिसरात गोदावरी नदी दुथडी भरून वाहते आहे आणि त्यामुळे धरणातून पाणी आता सोडण्याची देखील गरज आहे आणि आता परिस्थिती अतिशय बिकट बघायला मिळू शकते. त्याचं कारण असं आहे की ऑलरेडी गंग गोदावरी नदी ही दुथडी भरून वाहताना आपण या दृश्यांमध्ये पाहतो. तर मंडळी, जाणून घेऊयात एकूण किती जलसाठा धरणामध्ये आहे, जिवंत जलसाठा किती आहे आणि कोणत्या वेगाने पाणी सध्या येत आहे. तर जायकवाडी धरणामध्ये सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर क्युसेस वेगाने पाणी जमा होत आहे. त्याचबरोबर पंच्याण्णव पॉईंट त्र्याहत्तर टी एम सी जलसाठा हा एकूण झालेला आहे. एकशे दोन टी एम सीचं हे धरण आहे, त्यातला पंच्याण्णव पॉईंट त्र्याहत्तर टी एम सी एकूण जलसाठा धरणामध्ये झालेला आहे. त्यातला एकोणसत्तर पॉईंट शहात्तर टी एम सी इतका जलसाठा हा जिवंत आहे आणि नव्वद पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के जायकवाडी धरण चार सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या सकाळी भरलेलं आहे. अतिशय महत्त्वाची, अतिशय मोठी बातमी आहे जायकवाडी धरणाच्या संदर्भातली. कुठल्याही क्षणी जायकवाडी धरणातनं पाणी सोडण्यात येईल, परंतु पाणी सोडल्यानंतर मराठवाड्यामध्ये अतिशय बिकट परिस्थिती होऊ शकते. ही दृश्य तुम्ही पाहत आहात, गंगाखेड येथील ही दृश्य आहेत. गा गोदावरी ही दुथडी भरून वाहताना दिसतीये. खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी नांदेड, परभणी, हिंगोली या भागात झालेली आहे आणि त्यामुळे गोदावरी नदी ही दुथडी भरून वाहताना दिसते आहे.